नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारताची कर प्रणाली आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की भारतामध्ये शेतीतून येणाऱ्या कुठल्याही उत्पन्नावर आतापर्यंत कर घेतला जात नाही, परंतु मोदी सरकार यामध्ये लवकरच बदल करण्याची शक्यता आहे. शक्यता कशी ती आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघून घेणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. बघा, यामध्ये जे लवकरच बदल होणार आहे म्हणजे शेतीतून मिळणारे उत्पन्न आयकराच्या कक्षेत येण्यास असल्याची माहिती आता समोर आली आहे. यंदाचा अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी यावर चर्चा सुरू झाली. रिझर्व्ह बँक म्हणजे आरबीआयच्या एमपीसीच्या चलनाविषयक धोरणाच्या समितीमध्ये सदस्य आयशा गोयल, बघा आशिया गोयल यांनी कृषी उत्पन्नावरील आयकराची बाजू मांडली आहे. पीटीआयच्या दिलेल्या वृत्तानुसार आरबीआय एमपीसी चे सदस्य गोयल यांनी देशातील श्रीमंत शेतकऱ्यांवर आयकर लावण्याची भूमिकाही मांडली आहे. यामुळे कर प्रणालीमध्ये निष्पक्षता येईल असे गोयल यांनी म्हटले. म्हणजे आतापर्यंत आपण शेतकऱ्यांना त्याच्यातनं वगळतोय, बट आता त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना घेतलं तर सर्व सर्वसामान म्हणजे सर्वांना याच्यामध्ये गणलं जाणार. देशात एकूण तीन टक्के शेतकरी श्रीमंत आहेत. बघा, देशाचा सर्वसामान्याचा जर विचार केला तर तीन टक्के शेतकरी हे श्रीमंत आहेत. उर्वरित शेतकऱ्यांना अनेक योजनांच्या माध्यमातून सरकारकडून मदत दिली जात आहे. त्यामुळे केवळ अधिक कमाई करणाऱ्या शेतकऱ्यांवरच आयकर लागू करण्याचा सरकारचा विचार आहे. तर मग बघण्यासारखी गोष्ट ही आहे की एकीकडे शेतकरी आपला अनुदान मागतोय, पीक विमा मागतोय, पीक विमासाठी रड रड करतोय, अतिवृष्टी, गारपीट या सर्व गोष्टींवर शेतकरी हैराण झालेला आहे. शेतकऱ्याच्या हातात पैसा नाहीये, शेतकऱ्याची दयनीय परिस्थिती आणि अशामध्ये जर सरकार अजून शेतकऱ्याला tax लावायचा विचार करत असेल तर मग शेतकऱ्याने आता आपली बाजू समजून घेणं गरजेचं आहे. कारण की एकमेव शेतकरी राजा जो आपल्या सर्वसामान्यांचं पोट भरतो त्यालाच जर आपण tax मध्ये गणायला लागलो, एक तर त्याच्याकडे जे शेतीमध्ये टाकलेलं असतं तेच पूर्ण निघत नाही आणि परत त्याच्यावर जर tax लावायचं ठरलं तर मग शेतकरी सुद्धा शेती करणं बंद करेल. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा. धन्यवाद.